सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागाकडून गोदावरी उजव्या कालव्याच्या अस्तरीकरणाचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. मात्र या कामामुळे भविष्यात शेती आणि पिण्याच्या पाण्याचे भीषण संकट ओढवलंय अशी भीती व्यक्त करत तर कोपरगाव आणि सिन्नर तालुक्यातील परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत हे काम प्रखर विरोधानंतर बंद पाडलंय. कालव्याचे सिमेंट अस्तरीकरण केल्यास जमिनीतील नैसर्गिक पाझर पूर्णपणे थांबणार असून यामुळे लाभ क्षेत्रातील गावांच्या पाणी पुरवठा योजना विस्कळीत होण्याची दाट शक्यता आहे. तसेच कमांड एरियामधील भूगर्भातील पाणी पातळी खालावल्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरी कोरड्या पडतील आणि बागायती शेती उद्ध्वस्त होईल असा संताप आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. राहता बाजार समितीत मंगळवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2600 रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्याच्या 3373 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 2000 रुपये ते 2600 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1300 ते 1950 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 600 ते 1250 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला 600 ते 1500 रुपये भाव मिळाला. जोडी कांद्याला 300 रुपये ते 600 रुपये भाव मिळाला अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोठे यांनी दिली आहे. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील काही यात्रेकरू संगमनेर तालुक्यातील खांबा येथे 29 डिसेंबर रोजी सायंकाळी यात्रेसाठी गेले असता त्यांना लाकडी दांडे व दगडाने मारहाण करून चार चाकी गाडी पेटून दिल्याची घटना घडली आहे. याबाबत म्हैसगाव ग्रामस्थांकडून मिळालेली माहिती अशी, संगमनेर तालुक्यातील खांबा येथे दिनांक 30 डिसेंबर रोजी मोठ्या बाबाचा यात्रेउत्सव सुरू होता. सायंकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील काही भाविक यात्रेसाठी खांबा येथे गेले होते. यावेळी तेथे गाडीचा कट लागल्याचा कारणावरून वाद निर्माण झाला होता. सोशल मीडियाचा गैरवापर करून नेवासा तालुक्यातील एका युवतीची बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित युवतीच्या नावाने इंस्टाग्रामवर बनावट खातं तयार करून तिचे फोटो आणि गावातील एका तरुणाचे फोटो एकत्र करून ते समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आले. या प्रकरणी येथील सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नाताळाची सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप आणि 2026च्या स्वागताचा उत्साह यामुळे शिर्डीत सध्या जगभरातून लाखो साई भक्तांची मांदियाळी लोटली आहे. या अथांग गर्दीतही भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी शिर्डी पोलीस प्रशासन आणि साई संस्थेने राबविलेल्या मास्टर प्लॅनमुळे भाविकांचा शिर्डी प्रवास सुखकर झाला. प्रशासनाच्या या उत्कृष्ट नियोजनाचे साई भक्तांकडून कौतुक केलं जात आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ज्या ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या वाढली त्या त्या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार वाढलेत. जगभरातील आतंकवादाकडे पाहिलं तर 95 ते 99% आतंकवादी हे मुस्लिमच का असतात, असा जळजळीत सवाल श्री क्षेत्र गोदाधाम सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांनी शिर्डीत उपस्थित केला. बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी शिर्डीत आयोजित सकल हिंदू समाज निषेध सभेत ते बोलत होते. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने तालुक्यात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत जामखेड नान्नज रस्त्यावरील चुंबळी शिवारात अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या एका व्यक्तीस ताब्यात घेऊन तब्बल 1,68,960 रुपयांची देशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. जामखेड ते नान्नज जाणाऱ्या रस्त्यावर चुंबळी गावाच्या शिवारातील न्यू रशिका हॉटेल येथे तुषार जगताप हा देशी दारूची अवैध विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पथकास मिळाली. त्यानुसार या ठिकाणी तत्काळ छापा टाकण्यात आला. पातळी तालुक्यातील वडगाव आणि ढाकणवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विविध विकास कामांचा आणि स्वच्छतेचा जागर करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत अधिकारी संघटनेतर्फे हे विशेष अभियान राबवण्यात आलं. या अभियानांतर्गत वडगाव येथील स्मशानभूमी परिसर, मठाची जागा, जिल्हा परिषद शाळा आणि यशोदा माता विद्यालय परिसरात महाश्रमदान करण्यात आलं. पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने आंबा, नारळ आणि चिकू अशा एकूण 150 फळझाडांच्या रोपाचे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रोपण करण्यात आलं. केवळ वृक्षारोपणच नाही तर या रोपांच्या संवर्धनाचा संकल्पही यावेळी करण्यात आला.
नव वर्षाचं स्वागत म्हणजे 31 डिसेंबरच्या सण उत्सवाच्या काळात अवैध दारू निर्मिती, वाहतूक आणि विक्री रोखण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाने कडक मोहीम हाती घेतली आहे. मात्र मद्य शौकीनांना नियमांचं पालन करून आनंद साजरा करता यावा यासाठी एक दिवसाचा दारू पिण्याचा परवाना दिला जात आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात असे 1,20,000 परवाने देण्यात येणार आहेत. अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील देहरे येथे बस व दुचाकीचा अपघात झाला होता. यात रितेश खजिनदार युवकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी संतप्त नागरिकांनी मंगळवारी सकाळपासून देहरे येथे देहरे विळद शिंगवी नांदगाव ग्रामस्थांनी अहिल्यानगर मनमाड रस्त्यावर ठिय्या दिला. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक 2.5 तास ठप्प झाली होती. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात येतील असं आश्वासन दिल्याने रस्ता रोको मागे घेतला. दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील खड्डे तत्काळ बुजवले जातील असं आश्वासन दिलंय. त्यानंतर ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन मागे घेतलं. यावेळी सरपंच जालिंदर कदम, राजकुमार आघाव, VD Kale, Vishwas Jadhav, Anil Chor, Mahendra Kopalkar, Prakash Landge, Vitthal Pathare यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.